औरंगजेबाचं गुणगान गाणाऱ्यांची डीएनए टेस्ट करावी लागेल, आमदार संग्राम जगताप यांचं प्रतिपादन. औरंगजेबाचा गुणगान गाणाऱ्यांची डीएनए टेस्ट करावी लागेल, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी माजी आमदार आसिफ शेख यांच्याबाबत केलं आहे. औरंगजेबाचं गुणगान गाणाऱ्यांनी भारत सोडून पाकिस्तानात जावं लागेल, असा इशारा आमदार संग्राम जगताप यांनी मंगळवारी 25 जून रोजी दुपारी 5 वाजता प्रसारमाध्यमांशी बोलताना दिला आहे.
औरंगजेबाची विचारसरणी मान्य करत नाही. त्याची औरंगजेबाची पैदाइश ही भारतीय नव्हती, त्यांची वंशावळ त्या औरंगजेबाची ही परकीय तो मुसलमान होता. त्यामुळे तुम्हाला जर जो महाराष्ट्रातला आणि भारतातला मुसलमान आहे त्याला औरंगजेब कदापि मान्य होऊ शकत नाही. ज्याला जो औरंगजेबाचं म्हणजे उदत्तीकरण करणारे लोक आहेत हे कधीच भारतीय मुसलमान होऊ शकत नाहीत. त्यामुळे कदाचित याचाही डीएनए चेक करावं लागणार आहे की हा कुठली व्यक्ती आहेत आणि ज्याला औरंगजेब लागत असेल त्यांनी त्या फिलिस्तीनला जावं, पाकिस्तानमध्ये जावं, भारत देश सोडावा. औरंगजेबाबद्दल चांगलं बोलतात, ज्या वेळेला फिलिस्तीनबद्दल कुठेतरी भारतामध्ये काही लोक जिहादी लोक आहेत ते झेंडे फडकवतात, त्या इराकबद्दल त्यांना काहीतरी गोडवा येतो. अरे इथं तुम्ही भारतात राहता, पहलगाममध्ये घटना झाली, त्याचा निषेध 2-4 लोकांनी बोटावर मोजण्या इतक्या लोकांनी फक्त बाहेरून केला.